नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
बोरगाव टोलनाक्यावर टँकरने धडक दिल्याने 1,30,000 रुपयांचे नुकसान. बोरगाव, तालुका कवठे महांकाळ येथील टोल नाक्यावर काल ब्रेक फेल होऊन दुधाचा टँकर टोल नाक्यावरील डिव्हायडरला धडकला होता. या अपघातात टोल नाक्यावरील व्हेईकल सेपरेटर सेन्सरला धडकून सेन्सर फुटून अंदाजे 1,30,000 रुपयांचे नुकसान झाले म्हणून कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. टँकरवरील चालक हरिकेश यादव, राहणार निजामाबाद, आजमगड, राज्य उत्तर प्रदेश असे आहे. काल सोमवार दिनांक 19 रोजी सकाळी 9 वाजून 35 मिनिटाच्या सुमारास बोरगाव टोल नाका येथे अमूल दुधाचा टँकर क्रमांक GJ 18 BV 2824 आला असता गाडीच्या चालकाला आपल्या टँकरचा ब्रेक फेल झाल्याचे लक्षात आल्यानंतर दुर्घटना टाळण्यासाठी टँकरवरील चालक हरिकेश यादव याने बोरगाव टोल नाक्यावरील लेन क्रमांक 1वर डिव्हायडरवर गाडी घालून टँकर थांबविला. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली होती. परंतु टोल नाक्याचे व्हेईकल सेपरेटर सेन्सरला धडकून सुमारे 1,30,000 रुपयांचे नुकसान झाले म्हणून कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात रश्मीन बाळासाहेब शेलार यांनी फिर्याद दिली आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.